वैशाली ताई हाय ताई हॅलो. वैशाली ताई हाय ताई हॅलो. फर्स्ट टाइम मीच आहे लाईव्हला. हो ना, मगाशी पण तुम्हीच होता ना. फर्स्ट टाइम मीच आहे लाईव्हला. हो ना, मगाशी पण तुम्हीच होता ना, आता पण तुम्हीच आहे. फर्स्ट पण आणि एंड पण हा ताई आता. वैशाली ताई. वैशाली ताई आज खूप छान दिसत आहे, केस मोकळे सोडले तर. हो का ताई? धन्यवाद ताई, धन्यवाद. किती तोफ यांची सलामी मग वैशाली ताई? लाईक डन, धन्यवाद अजित दादा. वैशाली ताई म्हणतात मी पण आताच लाईक केलं. हो का वैशाली ताई? झालं का जेवण वैशाली ताई दुपारचं? अजित दादा झालं का जेवण? अजित दादा कमेंट दिसत नाहीत अजित दादा. वैशाली ताई आहेत लाईव्हला. अजित दादा, वैशाली ताई, माझ्या फॅमिलीला तुमची रील्स खूप आवडतात. कोणती कोणती आवडतात? वैशाली ताई कुठून बोलताय वैशाली ताई? अजित दादा, दीदी जेवण झाले का? हो झाले.
अजय दादा, दीदी माझे जेवण झाले. ओके. तरी अजून वैशाली ताई मी बनवल्या नाहीयेत रील्स. बनवायचं रोज कंटिन्यू सुरू केलं ना तर हाहाकारच माजवणार आहे. पण ती वॉच टाईमसाठी अहो वैशाली ताई मला लाईव्हला यावं लागते. मी व्हिडिओ रील्स टाकत नाही. वैशाली ताई, त्या दिवशी नव्हते केले का तुम्ही ते गुलाबाचे फूल घेऊन? ते खूप आवडले सगळ्यांनाच, आमच्या फॅमिली, आमच्या घरच्या लोकांना. धन्यवाद वैशाली ताई, धन्यवाद. हम्म गुलाबाचे फूल. Okay okay. मी नाशिककर माऊ. अय्यो माऊ welcome. Ajay दादा, दिदी हसू नका. अहो त्यांना आवडते तर मी काय करू मग, मला हसायला येते. काय आजकाल कसे माहितीये का माऊ, छोट्या छोट्या गोष्टीने लय राग होतात बाई, काय सांगू आता. मी नाशिककर माऊ. खिचडी देव माय थोडी. खिचडी देऊ का? ठीक आहे माऊ, खा खा नाशिककर माऊ खिचडी. अजित दादा म्हणतात ते माऊ नमस्ते. शेतकरी शिलाताई, ताई आपण कुठून बोलताय? मी पुण्यातून बोल बोलते. शिलाताई तुम्ही कुठून बोलताय? स्वागत आहे तुमच्या लाईव्हवरती माझ्या. कशा आहात तुम्ही शिलाताई? चॅनल असेल तर मला कमेंट करा, सबस्क्राईब करा ताई, मी रिटर्न करेन. आणि लाईव्हला पण लाईक करा शिलाताई. नाशिककर माऊ, अजित दादा नमस्कार, झालं का जेवण? अजित दादा, दादी दादी माझ्यावरती बोलताय का हो? दादी कोण आला आता दादी? नाही हो अजित दादा, मी तुमच्यावरती नाही बोलत आहे. नाशिककर माऊ हसत ते दीदी. वैशाली ताई आणखीन काय चाललंय ताई? मग उपवास आहे का तुम्हाला? हो आहे की. वैशाली ताई माझे लॉंग व्हिडिओ पण पहा. माझा वॉच टाईम कमी आहे. ज्यावेळेस माझा वॉच टाईम होईल कंप्लीट त्यावेळेस मी व्हिडिओ काढणार आहे, रील्स काढणार आहे त्यावेळेस मग मी हाहाकार माजवणार आहे मी रील्सचा. वैशाली ताई तुम्ही ना मस्त आता गरबा खेळताना रील्स बनवा. गरबा ना बघू, गरब्याचं नाही माहिती पण टिपऱ्यावरती आणि ह्याच्यावरती बनवायचं चाललंय. बाण बाण माहिती आहे का तुम्हाला, जो परडीमध्ये असतो तो वैशालीताई?
शिलाताई, चार नंबर लाईक केले. मी नाशिक वरून तुमची लाईव्ह बघते. ओके शिलाताई, इथं नाशिककर माऊ पण आहे, ती पण नाशिकचीच आहे शिलाताई. चॅनल आहे का तुमचा शिलाताई? मी नाशिककर माऊ. झोपले का चिल्लर पार्टी? हो ना माऊबाई, झोपले म्हणून तर आले ना लाईव्हला. पटापटा तुम्ही दोघं तिघं आहेत तेवढी कमेंट करा, कारण उठली की परत मी बंद करणार आहे. अजित दादा, माऊ आज भरपूर जेवण केले आहे. माझ्यावरचे एक्स्ट्रा खाल्ले ना, दीदीचा उपवास आहे म्हणल्यावर. है ना अजित दादा? मी नाशिककर माऊ. अजित दादा हसतात ते. अजित दादा, माऊ काय हो? माझा उपवास आहे म्हणून माऊ जेवले. तू काय हसतीस? माझ्यावरचे खाल्ले जेवण त्यांनी. असेल तर टिपऱ्या खेळा किंवा गरबा करा, दोन्ही पण चालतं, पण त्याच्यावरच रील्स पण. आता नवरात्री आहे ना, तर खूप छान वाटेल. बाण माहिती आहे का तुम्हाला परडीमधला? बाण त्या परडीमध्ये असतो तो. तो बहुतेक खेळून मला डान्स करायचा आहे, पण इथं पुण्यामध्ये नाही आहे म्हणून गावाला जावं लागेल. झाला ॲडजस्ट तर मग इथंच काढणार आहे व्हिडिओ. मी नाशिककर माऊ, असंच हसायला आलं. हो का, ठीक आहे. शिलाताई, माझे चॅनल ताई सहा महिन्यात मॉनिटाईज मॉनिटाईज टायगर झालो. मॉनिटाईज झालं शिलाताई? कसे कसे व्हिडिओ टाकले सांगा मला, कमेंट करा, मी तुमचा चॅनल पाहते. तुम्ही लाईव्ह घेत होत्या का शिलाताई? बापरे, सहा महिने झालं. मला सहा महिने झाले तर आता तरी माझा हजारावर पण नाही आवाज टाईम. पण मी आत्ता चालू केली लाईव्ह आणि व्हिडिओ टाकायला. मी आधी नव्हती, नाही तर आतापर्यंत माझं झालं असतं. अजित दादा, भाऊ शिला दिदी बरोबर बोला. माऊ शिला दिदी बरोबर बोला. अजित दादा, नाशिककर माऊ. हो अजित दादा. अजित दादा आमच्या विशाखा दिदी बरोबर बोल बोलतायत. मी नाशिककर माऊ, वॉच टाइमसाठी घ्यावीच लागते लाईव्ह. अगं माऊ, नाही लाईव्ह एवढे वॉच टाइम नाही येत व्हिडिओपेक्षा. व्हिडिओला जास्त येतो वॉच टाइम, पण लाईव्हला नाही येत अगं एवढा वॉच टाइम. वैशाली ताई, स्माइल करताना खूप छान दिसत आहे ताई, धन्यवाद. अगं मी कधी करत नाही ताई, मला का माहीत मला लय हसायला येते आज. अजित दादा, दीदी बाण आणून देऊ का? हा, खेळायचं मला बाण. आता इथं कुठं पुण्यात आणून देणार दादा तुम्ही? शिलाताई, माझे चॅनल सहा महिन्यात मॉनिटाईज झालं. ओके, मला कमेंट करा, सबस्क्राईब पण करा, मी रिटर्न करेल ताई तुम्हाला आणि तुमचा चॅनल पाहते. तुम्ही असे कोणते व्हिडिओ टाकले की ते खरंच चॅनल मॉनिटाईज झाला. लाईव्ह पण घेता का तुम्ही शिलाताई?
You विनिकियर्स म्हणतेला. बोला बोला. फिडीजी बोला. श्याम दादा सात नंबर लाईक डन. धन्यवाद जी. इथं तर सहा दिसते. हा झालं सात. Welcome welcome Shyam दादा. बोला पटपट आता श्याम दादा, कमेंट करा पटापटा. श्याम दादा झालं का तुमचं जेवण? श्याम दादा सपोर्ट करा श्याम दादा मला प्लीज. शिलाताई ओके ताई, मी लाईव्ह पण सकाळी साडेपाचला सुरुवात करते. बापरे, आणि एंड कधी करता शिलाताई? मी नाशिक माव त्या सांगितलं तिला वीस तीस असं भेटतो लाईव्हवर वॉच टाईम. त्या सांगितलं ताईला वीस तीस असा भेटतो लाईव्हला वॉच टाईम. कोणाच्या लाईव्हला वीस तीस भेटतो? मी नाही का कमेंट वाचली? माऊ रुनक ग्रुप हाय भाभीजी हाय. कशात तुम्ही? झालं का जेवण? नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, सबस्क्राईब करा. दहा सबस्क्राईब मला कमी आहेत. आठशे व्हायला दहा सबस्क्राईब मला कमी आहेत. प्लीज मला सबस्क्राईब करा. अजित दादा, शिला दिदी तुमचे गाव कोणते आहे? श्याम दादा जेवण झाले आणि तुमचे झालं का? हो माझं नऊ दिवसाचा उपवास आहे. मी खिचडी खाल्ली श्यामदादा. कुठून बोलताय तुम्ही? पुण्यातून आहात ना श्यामदादा? तुम्ही बोलले. श्यामदादा विशाखाजी एज्युकेशन किती तुमचे? तुम्हाला किती वाटते? मी नाशिककर माऊ. रात्रीची सुरू करून झोपत जा, बोलता नाही येत तर. असं नाही चालत, तिथं येतंय मला हे कमेंटचं. माऊ. संदीप दादा ताई नमस्कार. नमस्कार दादा. दादा तुम्ही मला संदीप दादा बोलला की माझा चॅनल मॉनिटाईज झाला म्हणून, पण मी तुमचे दोनशे साठच सबस्क्राईब बघितले. मग मला असं वाटलं की फेक अकाउंट आहे का काय, म्हणून मी मग बाकीच्या तुमच्या शॉर्ट व्हिडिओला लॉंग व्हिडिओला कमेंटच नाही केला, फक्त दोनच व्हिडिओला केले. म्हटलं खरंच तुमचे चॅनल आहे का अजून फेक कुणाचं आहे माहीत नाही म्हणून. शिलाताई अजित दादा माझं गाव नाशिक आहे. नाशिककर माऊ. अगं संगीताताई. संदीप दादा सकाळपासून नेटवर्क नाही आहे बरोबर माझ्याकडे ताई. असू द्या संदीप दादा, मी बोलते तुम्हाला. श्याम दादा हो पुणे सांगवी नियर काय औंध पुणे औंध का? ओके. मी नाशिककर माऊ येतं. नाही येत अगं मला माऊ. मला पाच नाही तर कुठं सहा येतो. मी कशाला खोटं बोलू? तुला स्क्रीनशॉट पाठवू का इंस्टाला माऊ? सचिन हाय. हाय सचिन दादा, कसं भारी वाटलं माझी रील्स तू टाकली वाढदिवसाची.
तुला कोण काय बोललं असेल सचिन दादा, तू माझा फोटो ठेवला म्हणल्यावर. अजय दादा, शिला दीदी मी पहाटे तीनला उठतो, मी येतो तुमच्या लाईव्हला. शिला दीदींच्या लाईव्हला का? हा शिला दीदी, मग आम्हाला सपोर्ट करा, दादा येतात तुमच्या लाईव्हला. अजित दादा. मी नाशिककर मायू मायू माऊ म्हणते अयू. संदीप दादा, माझा नाही मलन मी ताई. मी नाशिककर माऊ. अजित दादा हसतात. अजित दादा, संदीप दादा नमस्कार. सचिन दादा हाय. सचिन दादा बोला. सचिन दादा, झालं का जेवण तुमचं सचिन दादा? तात्या भाऊ दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शंभूराजे. सचिन दादा लाईव्हला लाईक करा. तात्या भाऊ दादा लाईव्हला लाईक करा. अजित दादा, माऊ खरंच मी तीनला उठतो. शिलाताई, ताई तुमच्या चॅनलचे नाव काय आहे? माझ्या का? हेच आहे नाव जे आहे ते, Vishakha Nimbalkar. तात्या भाऊ म्हणतात ताई नमस्कार. नमस्कार. सचिन दादा, नाही कोणी बोलले. अरे तुला ते गणेश शिंदे म्हणून कोण माहित आहे का? दोन तीन आहेत माहित आहे, पण ते मला खूप त्रास देतात लाईव्हला. मी नाशिककर माऊ. अजित दादा झोपते कधी? झोपता कधी? संदीप दादा, मी असं म्हणलं तुम्हाला माझं चॅनल मोनो झालं तरी बरं, नाही झालं तरी बरं म्हटलं आहे मी. चॅनल मोनो झालं म्हणून नाही म्हणलं. अरे देवा, मी असं म्हणलं तुम्हाला माझं चॅनल मोनो झालं. अरे मोनो झालं, मला वाटलं तुम्ही म्हणताय मोनो झालं तरी बरं नाही झालं. का बरं नाही झालं? काय बाबा तुम्ही एक संदीप दादा मग कसं मेसेज करताय ते असं काय हो का? मी असं म्हणलं तुमचं माझं चॅनल मोनो झालं तरी बरं नाही झालं तरी बरं म्हणलं आहे मी, चॅनल मोनो झालं म्हणून नाही म्हणलं. काय मला कळलं नाही बाबा संदीप दादा. संदीप दादा लाईक डन. धन्यवाद संदीप दादा. अजित दादा, विशाखा दिदी नाराज होऊ नका, नंतर बोलूया. सचिन दादा, फोटो असेल तर पाठवा मला. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट पाठवते, आहे माझ्याकडे फोटो. मी नाशिककर माऊ, तुम्ही बोले दोन तीन चॅनल मोनो केले. हा म्हणले का नाही हे संदीप दादा? माऊ म्हणले का नाही? सचिन दादा, गणेशचा हो हो नक्की. अजित दादा, माऊ मला झोपच नाही. तात्या भाऊ दादा, ताई आज माझा वाढदिवस आहे. तात्या भाऊ दादांचा तुमचा वाढदिवस आहे? तात्या भाऊ दादा, उगता हुआ सूरज दुआ दे आपको, खिलता हुआ फूल खुशबू दे आपको, हमसे कुछ मिले ना ना मिले, आने वाला हर दिन हजारों खुशियाँ दे आपको. Many many happy returns of the day Tatya Bhau दादा. तात्या भाऊ दादा, काय चांद को इंतजार चांदनी का हो. काय माझं चुकलं.
चांद को इंतजार चांदनी का हो, हमारे तरफ से आपको जन्मदिन मुबारक हो. ताते भाऊ दादा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी नाशिककर माऊ विशू हसतात ते बोला. अजित दादा, सचिन दादा नमस्कार. माऊ, अजित दादा हसतात ते. नाशिककर माऊ बोलले होते. हा, बोलले होते ना, मग मी तर ते सांगते ना संदीप दादांना. अजित दादा, सचिन दादा, तुमचे गाव कोणते आहे? शिंदेनगर. संदीप दादा, मी लक्ष नाही देत माझ्या चॅनलकडे. ओके, ठीक आहे मग संदीप दादा, करा सपोर्ट. मी पण तुम्हाला करते. तुमच्या आहे तेवढे व्हिडिओ पाहते, कमेंट करते. मला पण कमेंट करा बोललेले, पण तुम्ही व्हिडिओला माझे कमेंट नाही केले संदीप दादा. खरंच मी तुम्हाला सपोर्ट करते. माझ्याकडून नाही सपोर्ट झाला तरी अजित दादा तुम्हाला सपोर्ट करतील. संदीप दादा, अजित संदीप दादा म्हणतात ते. अजित दादा नमस्कार. भेटली पण नशिबात नव्हती. संदीप दादा साहेब जय शिवराय. आले बाबा शेवटी लावला. भेटली पण नशिबात नव्हती. ओ माऊली दादा, हाय, हॅलो. संदीप दादा, फोन आला आहे मला ताई ऑन. ओके. अजित दादा, संदीप दादा नमस्कार. सचिन दादा बारामती. भेटली पण नशिबात नव्हती. गोरे दादा साहेब जय शिवराय. मी नाशिककर माऊ हसते. मी नाशिककर माऊ म्हणते गेम ओव्हर. अजित दादा म्हणते नव्हती नमस्कार. नाशिककर माऊ हसते. नाशिककर माऊ म्हणते युट्यूबवर. भेटली पण नशिबात नव्हती. विशाखाताई तर मला विसरली. तुम्हाला विसरून कसे चालेल? मी नाशिककर माऊ युट्यूबर. मला लायला जरी नाही नाही येता आलं माऊली दादा, तरी मी कमेंट करील. मी नाही विसरणार. टाइम भेटत नाही एवढंच आहे मला. सर्वांना सपोर्ट करायचा असतो आणि मी सर्वांना सपोर्ट करते. संदीप दादा म्हणतात माऊली दादा जय शिवराय, जय शिवराय, जय जिजाऊ, जय भवानी, हर हर महादेव. आवाज उठला. बोला, कमेंट करा पटापटा सर्वांनी. अजित दादा कोठे गायब झाले? अजित दादा, अजित दादा तुम्ही कोठे हो अजित दादा? संदीप दादा, माऊली दादा जय शिवराय. भेटली पण नशिबात नव्हती. आग लागू दे विशाखाताई तुला, तू मला विसरली गरीब भावाला आता. आग लागू दे विशाखाताई तुला, तू मला विसरली गरीब भावाला आता. ठीक आहे, विसरली ना, सकाळपर्यंत बघा तुमची बहीण कशी तुम्हाला विसरली ती. भेटली पण नशिबात नव्हती. अजितदादा गेली पोरगी बघायला. आता काय माऊली दादाचं शुभमंगल सावधान आहे का नाही नाशिककर माऊ? भेटली पण नशिबात नव्हती. मला नाही लग्न करायचं. अगं बाई, तिच्यासाठीच राहायचंय का काय अजून असंच? आ भेटली पण नशिबात नव्हती. आमचं फिरायचं मोकळं, असंच फिरायचं मोकळं. कुठे शेतात नाही फिरता का नुसतं बांधा बांधानी व्हिडिओ काढत? हो काय हे साप आलं इथं, हो काय साप गेला तिथं. भेटली पण नशिबात नव्हती. कटाळे. मी नाशिककर मावसी. अजितदादा नव्हती कुणाला पोरगी. अहो कुठं गायब आहे अजितदादा? माझ्या बरोबर बोलायचं नाही का? ठीक आहे. मी नाशिककर माऊ. काय काय शब्द आहे? <laughs> कटाळ्या कटाळ्या. <laughs> अयो माऊली दादा, खरंच बाबा. अजित दादा श्रीराम जय राम जय जय राम. अहो अजित दादा, मी तुमच्या बरोबर बोलती. नाशिककर माऊ म्हणते म्हणजे काय? कटाळा म्हणजे काम न करायचं, नसतं बोंबलत हिंडायचं, भाकरी खायला फक्त घरात यायचं, दोन चार भाकरी खायचं आणि रा गावातनं नसतं हिंडून यायचं. त्याला म्हणायचं मोकळा कटाळ्या. त्याला आगे पोरं ना बायको ना संसार ना काय ना काय. तो आपला एकटाच कुठं जाईन तिथं बो बोंबलत बसायचं, तसा कटाळ्या. <laughs> म्हणजे काय? म्हणजे दादा श्रीराम जय राम जय जय राम. नाशिककर माऊ असते. शिला ते झिम झिम पावसात तुझी आठवण येते ग. लाईक केले शॉर्ट व्हिडिओला. धन्यवाद धन्यवाद शिलाताई. कमेंट करा, कमेंट करा. लाईक मला तुमचा चॅनल दिसणार नाही. कमेंट करा ताई. भेटली पण नशिबात नव्हती. विशाखाताई असतं ते. शिलाताई, मला सबस्क्राईब पण करा शिलाताई. मग काय कटाळ्या. कर माऊ. हे प्रभू, हा हे प्रभू. तोच कटाळ्या असतो. काय हो दीदी बोलतोय? अहो नेट फक्त आहे ना थ्री जी बीचं टाकलंय, वरचं एक्स्ट्राचं टाकलं नाही. लाईव्ह बंद होणार आहे. पटापटा कमेंट करा. भेटली पण नशिबात नव्हती. विशाखाताई तुम्ही ओळखले बघा आता. हो ना, ओळखले ना. <laughs> अहो मी पण गावाकडचीच आहे अहो माऊली दादा. <laughs> अजित दादा बरोबर आहे दीदी. एक काम करा ना अजित दादा, आमच्या इथे एक मठ आहे मठ. सचिन दादांना माहिती मठ. त्या मठात वाटलंच तर बसायला या. तिथं लय पोरं बसतात त्या मठात. आम्ही तर ते सगळ्या पोरांचं नाव महाराजच पाडलंय. कॉलेजला पोरी या जाता येता ही इथं त्या त्या मठात बसलेले असतात पोरं. तसं बसा तुम्ही तिथं त्या मठात आमच्या. अजित दादा बरोबर आहे दीदी. अजित दादा श्रीराम जय राम जय जय. भेटली पण नशिबात नव्हती. मठात नको, मग कुठं बसता आता? अहो बसा ना मठात. महाराजांचे कपडे घालायचे आणि बसायचं.
दत्ता वाघे, पारंपरिक जागरण गोंधळ पार्टी काटगाव. क्या बात आहे. नमस्कार नमस्कार दादा, झालं का तुमचं जेवण? दत्ता दादा, झालं का तुमचं जेवण? कसे आहेत तुम्ही दत्ता दादा? स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा दत्ता दादा. नवीन आहे त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि लाईव्हला लाईक करायचे. बाजीराव दादा, पड़ोसन नौ दिवसे व्रत करके माता को बुला रही थी. दहावें दिन घर में बेटी पैदा हो गई. बस तभी से मुंह फुला रखा है. प्रेम से बोलो जय माता जी, जय माता जी. क्या बात है, खूप मस्त. सारे बोलो जय माता जी. आगे वाले जय माता जी, पीछे वाले जय माता जी. भेटली पण नशिबात नव्हती. मठात बसल्यावर एखादी पोरगी चप्पल घेऊन आली तर पळायला सुधारणार नाही. हो का? अजय दादा, दीदी संध्याकाळी टाकतो. दीदी, ते माझं काम नाही. कुठलं? कुठलं काम नाही? <laughs> मी तुम्हाला टाकाच म्हणलं नाही अजित दादा. बाजीराव दादा, माऊली भाऊ, राम राम.